लाडकी बहीण योजनेच्या फेब्रुवारीचा हप्ता महिलांच्या खात्यात जमा होणार. लाडकी बहीण योजनेच्या फेब्रुवारीच्या हप्त्यासाठी वित्त विभागाने तीन हजार चारशे नव्वद कोटी रुपये महिला बाल विकास विभागाला वर्ग केले आहेत. आज महिलांच्या खात्यात पैसा जमा होण्याची शक्यता आहे. लाडकी बहिणीची संख्या कमी होण्याची शक्यता. नव्या निष्कर्षानुसार लाडकी बहिणीची संख्या नऊ लाखांनी कमी होण्याची शक्यता आहे. हे लाडकी बहीण योजना संदर्भात महत्वपूर्ण बदल आहे. नाशिकचे पालकमंत्री पद भाजपकडेच राहणार असून गिरीश महाजन पालकमंत्री होणार आहेत. कुंभमेळ्यामुळे या पदावर कोणालाही बदली केली जाणार नाही. दिल्लीतील नेतृत्वाने एकनाथ शिंदेंना स्पष्ट संदेश दिला आहे. नाशिकच्या पालकमंत्री पदाचा तिढा सुटला, मात्र रायगडच्या पालकमंत्री पदाचा पेच अजूनही कायम आहे. रायगड बाबत शिंदे आणि अजित पवार एकत्र बसून निर्णय घेण्याचे भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांचे आदेश आहेत. मुंबईतील वायबी सेंटरला दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख नेते एकत्र येणार. मुंबईतील वायबी सेंटरला आज दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख शरद पवार आणि अजित पवार एकत्र येणार आहेत. शरद पवारांचे सहाय्यक तुकाराम दुवाळे यांच्या शोकसभेसाठी सर्वजण उपस्थित राहणार आहेत. मायबोली मराठी भाषेचा गौरव दिन. महाराष्ट्राच्या अस्मिता जपणाऱ्या मायबोली मराठी भाषेचा आज गौरव दिन साजरा करण्यात येत आहे. कविवर्य कुसुमाग्रज यांच्या जन्मदिनी मराठी भाषा गौरव दिन साजरा करण्याची परंपरा आहे. कुसुमाग्रजांचं गाव होणार कवितेचं गाव. कवी श्रेष्ठ कुसुमाग्रजांच्या जन्मदिनी राज्य सरकारने कुसुमाग्रजांच्या शिरवाडे वणी गावाला कवितेचं गाव बनवण्याचा निर्णय घेतला आहे. मराठी भाषा मंत्री उदय सामंत कुसुमाग्रजांच्या गावाला भेट देऊन कवितेचे दालनाचे उद्घाटन करणार आहेत. नाशिकमध्ये कुसुमाग्रज विचार मंचाने कुसुमाग्रज यांच्या जीवनावर आधारित एक परीक्षा आयोजित केली आहे. उत्तीर्ण विद्यार्थ्यांना मराठी भाषा उपासक प्रमाणपत्र दिले जाईल. नाशिकमध्ये एका पंच्याहत्तर वर्षीय आजीने थाटलेल्या हॉटेलमध्ये खाण्यासोबत पुस्तकांची मेजवानी दिली. मराठी भाषेचे संवर्धन केल्याबद्दल राज्य सरकारने तिला गौरवित केलं आहे. मुंबईतील शिवाजी पार्कवर मनसेच्या वतीने मराठी भाषा गौरव दिनानिमित्त पुस्तक प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमात राज ठाकरे त्यांच्या आवडीच्या कविता वाचणार आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.